नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे जुन्या पुस्तकांच्या आठवणीत या चॅनलवर. आज आपण बालभारती जुन्या पुस्तकातील एक सुंदर पाठ ऐकणार आहोत, जी नक्कीच तुमचे शालेय दिवस आठवण करून देईल. चला तर मग सुरुवात करूया. खरी उपासना. बंगालमध्ये दसरा हा सण फार महत्त्वाचा आहे. घरोघरी लोक कालीदेवीची 9 दिवस मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात. दसऱ्याच्या दिवशी मोठा उत्सव करून त्या पूजेची सांगता होते. देवीचे हे नवरात्र बंगालमध्ये सार्वजनिक सण म्हणून साजरे करतात. स्वामी विवेकानंद बंगालचे राहणारे होते. त्यांच्या लहानपणची ही गोष्ट आहे. विवेकानंदांचे पूर्वीचे नाव नरेंद्रनाथ होते. त्यावेळी ते 9-10 वर्षांचे असतील. अशाच एका नवरात्रात त्यांच्या आईने त्यांना पूजेसाठी कालीदेवीची मूर्ती आणायला सांगितले. लहानगा नरेंद्र बाजारात गेला. देवीची मातीची सुंदर मूर्ती त्याने विकत घेतली आणि ती हातावर धरून तो घराकडे निघाला. रस्त्यावर तशी फारशी गर्दी नव्हती, पण जागोजागी शिपाई उभे होते. त्या वेळचा इंग्रज साहेब त्या रस्त्याने जाणार होता. साहेब घोड्याच्या गाडीतून फिरत असे. घोडे वेगाने धावत. रस्त्याने जाणारा गाडीखाली सापडण्याची भीती असे, म्हणून लोकांना रस्त्याच्या कडेने चालायला शिपाई सांगत होते. नरेंद्र मातीची सुंदर मूर्ती हातावर घेऊन रस्त्याच्या कडेने चालला होता. आता साहेबाची गाडी वेगाने येणार म्हणून लोक त्या दिशेने मोठ्या उत्सुकतेने पाहत होते. शिपाई बाजूला व्हा, बाजूला व्हा असे सारखे ओरडत होते. तेवढ्यात साहेबाची गाडी जवळ आली आणि त्याच क्षणी एक 4-5 वर्षांची मुलगी रस्ता ओलांडून पलीकडे जायला धावली. आता ती गाडीखाली सापडणार म्हणून लोक ओरडले. शिपाई घाबरले, पण तिला बाजूला करायला धावणार. या मुलीबरोबरच तोही त्या गाडीखाली चेंगरला असता. नरेंद्रने ते पाहिले. आपल्या जीवाची पर्वा न करता तो त्या मुलीकडे धावला. डोळ्याचे पाते लवते नलवते तोच त्याने मुलीला दोन्ही हातांनी घट्ट धरून ओढले. गाडी भरधाव पुढे निघून गेली. मुलगी वाचली. नरेंद्राच्या धाडसामुळे ती वाचली. लोकांनी नरेंद्राचे खूप कौतुक केले, पण नरेंद्राचा चेहरा मात्र पडला. आईने त्याला पूजेसाठी कालीदेवीची मूर्ती आणायला सांगितली होती. कुठे आहे ती मूर्ती? ती रस्त्यावर पडून फुटली होती.
नरेंद्र मुलीला वाचवायला धावला तेव्हा ती हातातली मूर्ती त्याला खाली टाकावी लागली होती. आता आई रागावेल. तो भीत भीतच घरी गेला. आईने कालीदेवीच्या पूजेची सगळी तयारी केली होती. ती नरेंद्राचीच वाट पाहत होती. नरेंद्र आला. तिला आनंद झाला, पण नरेंद्राच्या हातात देवीची मूर्ती नव्हती. देवीची मूर्ती आणली नाहीस? आईने विचारले. नरेंद्र रडायला लागला. रस्त्यावर घडलेला सगळा प्रसंग त्याने आईला सांगितला. आई, दुसरा इलाजच नव्हता. मुलीला वाचवायचं तर देवीची मूर्ती हातातून टाकणं भागच होतं. मी ती टाकली आणि मुलीला वाचवल. आईने नरेंद्राला पोटाशी धरले. छान केलंस बाळा, छान केलंस. त्या मुलीला वाचवलंस. खरी देवी वाचवलीस. कालीमातेची खरी पूजा तू केलीस. देव माणसातच पाहावा, मातीच्या मूर्तीत नाही. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.